राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. वाशिम जिल्ह्यात शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त वनोजा गावात शोभायात्रेचं आयोजन.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील वनोजामध्ये कृषीमंत्री पंजाबराव देशमुख जयंतीनिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. शिवाजी विद्यालयानं भाऊसाहेबांची प्रतिमा पालखीत ठेवून प्रभात फेरी काढली. यात विद्यार्थी लेझिम खेळत तसंच महापुरुषांची वेशभूषा परिधान करून सहभागी झाले.
देशाचे पहिले कृषी आणि शिक्षण मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा गावामधल्या शिवाजी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी त्यांची प्रतिमा ही पालखीमध्ये ठेवत गावातून रॅली काढलेली आहे आणि या रॅलीसमोर लेझिम खेळत तसेच महापुरुषांच्या वेशभूषा करत त्यांनी गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी विदर्भामध्ये विशेषतः पश्चिम विदर्भातील अमरावती विभागामध्ये शिक्षण संस्था काढून 1000 पेक्षाही शाळा काढलेल्या आहेत आणि इथल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केलेली आहे. असे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती आज संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे.